खासदार नारायण राणे यांच्या कल्पनेतून साकार झालेली कोकणातील सर्वात मोठी अशी गोशाळा बांधून तयार झाली आहे. या कोकणातील सर्वात मोठ्या गोशाळेचं उद्घाटन येत्या 11 मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. यावेळी नारायण राणे म्हणाले की हिंदू धर्मात गायीला समृद्धी मानतात, म्हणूनच या गायींची सेवा करून आपल्या राज्यात समृद्धी यावी यासाठी ही गोशाळा. यामागं कुठल्याही प्रकारचा नफा तोटा नसून हे धंद्याचं साधन नाहीये.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात 11 मे रोजी मी गोवर्धन गोशाळा सुरू करतोय. त्याचं उद्घाटन माननीय राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करणार आहे. आपल्या धर्मात, हिंदू धर्मात गाय पवित्र मानली जाते. गोमाता म्हणतो आपण आणि गाय म्हणजे समृद्धी असं बरेच लोक आपण हिंदू, जैन हे असं समजतात. अशी गाय आपण जिल्ह्यातल्या लोकांनी ठेवावी, पाळावी, तिची सेवा करावी, म्हणजे समृद्धीचा मार्ग या जिल्ह्याचा आपल्या दिशेने येईल. या हेतूनेच मी हे सगळं करतोय. नफा तोटा किंवा धंद्यासाठी हे नाही आहे.